संच यांच्या युट्यूब चॅनल आहे, महाराष्ट्राचा कलाप्रेमी चॅनल. या चॅनलला सर्च मारा, आजची गंमत तुम्हाला बघायला मिळणार आहे त्या चॅनलवरती. सर्वांनी त्या चॅनलचा सबस्क्राईब करून आस्वाद घ्या अशी सर्वांना नम्र विनंती आहे. दादा बेस काढायचा मला बेस. हॅलो प्रबल वाढव. Hello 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 hello, echo वाढव हलका, इको वाढव. हॅलो, मॉनिटरचा इको वाढव हलका. हॅलो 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 हॅलो. पहा बांधवानो, हे हो सुरमा शायरची भाषा आणि याचं नाव आहे दुय्यम खडा तमाशा.
भाषा तमाशा.
मी म्हटलं
काय
मिसीच्या पोरवर का पाहिजे काम पाहिजे म्हटलं कसं होते
बरोबर आहे.
तर मले म्हणते
काय
काम तर म्हणते 5-6 वर्षाचा पोराने होते.
असं का? कसं होईल बा?
होजी 5-6 वर्षाच्या पोट शायरी करू शकते?
काय नाही बाई आता.
करू शकते का जी?
नाही.
मग ते बुद्धी जाग्यावर आहे का? तू पागल झाली डोक्यात. हे सुरमाबाई, बोलायच्या आधी थोडस भान ठेव, बोलायच्या आधी थोडस भान ठेव, ऐकायच्या वेळेस तू माझ्याकडे कान ठेव. बोलायच्या आधी तू भान ठेव, ऐकायच्या वेळेस तू माझ्याकडे कान ठेव. प्रबोधना करता या लोकांचा मान ठेव आणि नसल जमत त्यांना तू आपली अक्कल गाठ ठेव.
काय ठेव? ए माय अक्कल गाठ ठेव.
वा रे वा.
हा
हा ट्रबल वाढव, ट्रबल ना आवाज वाढव. हे बाजूला कोणी आवाज सेट करतो, एक मिनिट बाजूला, एक बाजूला. हॅलो हॅलो हॅलो, आवाज वाढव. हॅलो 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 हॅलो. हा असाच राहू दे. आता हात नको, आता हात नको. पुन्हा बाई म्हणते, हे सुरमा म्हणते कंच नाही खेळत म्हणते.
काय? हा
ए सुरमाबाई, कंचे जरी खेळाले आले असतील तरी खेळ माझा लंबा आहे.
हा
कंचे जरी खेळाले आले असतील तरी खेळ माझा लंबा आहे. तू आपली पत्ती खोदून ठेव. ए चांगली खंदून ठेव तू आपली.
हा काऊन बा?
कंचे जरी खेळाले आले असतील तरी खेळ माझा लंबा आहे.
आहे ना.
तू आपली पत्ती खोदून ठेव, मापाशी ठोकर टेंबा आहे.
काऊन?
बाय.
ए भुका नको बे, ए शांत राहा थोडस. माणसामध्ये माणसामध्ये राहा, कमीत कमी एन्जॉय करा, पण मर्यादित राहू. हा, पुन्हा बाई म्हणते फार झोपत नाही म्हणते.
काय म्हणते? बाप रे.
ए सुरमाबाई, मी आपलीवर आलो तर प्रत्येक खेळ खेळतो, त्यासारखा त्या कित्येक जणाने झेलतो.
हा.
तू करते ठसक्याची शायरी, मी का आलू सिलतो?
हा. नाही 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 नाही.
शांत राहा. याला निघणार कोण येतो? इथं बोललं ना, इथं आवाज काढ. जसे आपले भूत बोलून राहिले.
हा, तसे राजभाऊ मारबते यांच्याकडून आमच्या पार्टीला 20 रुपये मिळाले. लाख लाख शुक्रिया, धन्यवाद.
का चांगला कार्यक्रम आहे, सत्यानाश करा, शांत राहा.
है ना.
वा रे वा. पुन्हा बाई म्हणते
काय म्हणते?
दीड दीड फुटाचा कोल्हा,
बापा बापा बापा.
1.5 फुटाचा किती कोल्हा उठला तरी त्याच्या हाताने द्राक्ष लागणार.
काय म्हणते?
अखाडाचा पाणी पडला, हे खेकडी निघली दरातून.
अरे.
अखाडाचा पाणी पडला, हे खेकडी निघली दरातून. नाले भोगे पाण्यानं भरले, हे बंदर वाचलं पुरातून.
पुरातून.
अखाडाचा पाणी पडला, ते खेकडी निघली दरातून. नाले ढोडे पाण्यानं भरले, ते बंदर वाचलं पुरातून. मेंढकी बिचारी टुकटुक पाय सध्याच्या घरवाली रे, आणि घुबड झोपेतून दचकून उठलं, मुर्दे म्हणे तिच्या घरवाली रे.
मरुदे मरुदे मरुदे.
मोसंबी म्हणे कचकुरीला डायरेक्ट कवडी वरवर करशील, बसन त्यावर गरमीच्या सपाटातून जागच्या जागी सरशील.
गौरी. करशील करशील.
हिची आदत ठीक नाही, हे नसलं तोंडकाड वाजवते, याच्या त्याच्या अंगाने चिपकून हे डफडं आपलं वाजवते.
वाजवते. वाजवते.
कारले दुधी मांडवावर गेले तर भेंडी करे खाव खाव. बरबटी म्हणे असंच करते तर उतरिना दारीचे भाव.
उतरा उतरा.
मिरच्या वांग्यावर बिमारी आली त्याच्या उरावर चालला छोटा, आणि गाजर गवताना तगडी फसवली तर सुरमाबाईचा माल झाला कट्टा.
कट्टा कट्टा. क्या बात है.
महेश दादा लांडेकर यांच्याकडून या विचारावरती माझे जोडीदार 50 रुपये भेट आलेल्या पार्टी. सुरमाबाईचा माल झाला कट्टा. का वाटते तुले? नाही नाही, का वाटते सुरज शाही बापा?
हा हा.
आणि मी म्हणलं
काय?
तू तशीच राय म्हणलं, हा सूरज मागून करते तर का म्हणते?
बरोबर आहे. काय म्हणते?
त्या पोरीनं म्हणते त्या सूरजचे खालून दोन्ही दाबले म्हणते.
काय?
पेन
माय माय माय. पेन कोणी दाबते का मग?
मला सांगा जी, आता तुम्ही खरं खरं बोला,
हा.
एक पेन चोरन का दोन पेन चोरन?
एकच तोरण.
एकच चोरन ना?
होय.
त्यांना पेन एकच राहते.
हो, नाही राग.
नाही नाही नाही, हे कोणती पोटती वे पेन खाई नाही. तिला पेन घ्यायचा जास्त शौक होता का?
हो बाई.
नाही नाही, पेन घ्यायचा जास्त शौक होता का? का एका सरी दोन दोन घेतले?
असं. हो ना बाई, अगे माय.
वा रे वा.
हा.
सुरमाबाई, असं नाही मा, विचार आहे थोडस, ते जमलंही पाहिजे थोडस, नाही का?
हा. मग.
एक पेन दाबला म्हणलं असतं तर ठीक आहे, दोन्ही दाबले आणि दोन का दोन मग तिने का नंडेत टाकले आपल्या?
हो. असं कसं? बाई, हवं टाकली बी असन काय माहित.
हो, एक खाल्ले का तिने पेन बा?
हा.
एक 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 ठीक आहे.
हो.
वा रे वा. आणि म्हणून बाई म्हणते.
काय म्हणते? किती म्हणते बा?
हा म्हणते ना, आणि भरतो फुगनात पाणी.
अगे माय, फुलात पाणी भरते म्हणते.
हो हो हो.
अरे अरे देवा परमेश्वरा.
अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने हाताने फुलच्या गुन्ह्यात. अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने हाताने फुलच्या गुन्ह्यात. मला अटक करावं पुण्यात, जेव्हा भेटल तुम्हा मी पुण्यात. मला अटक करावं पुण्यात, जेव्हा भेटल तुम्हा मी पुण्यात. हो, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने हाताने फुलच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने हाताने फुलच्या गुन्ह्यात. मला अटक करा हो पुण्यात, अरे मला अटक करा हो पुण्यात, जेव्हा भेटल तुम्हा मी पुण्यात. मला अटक करा हो पुण्यात, जेव्हा भेटल तुम्हा मी पुण्यात. सन्मान मेरे चाचा, मेरे गाव की आन मान शान, उत्कृष्ट नक्कलकार तथा माझे आदर्श धर्मराजी वाघमारे साहेब, हल्ली मुक्काम खंडाळा. आता मला मानरूपी 100 रुपये भेट आलेली पार्टी आभारी आहे. आणि म्हणून काय म्हणतो?
काय?
अरे अंगात हिच्या दाटली मस्ती, अरे अंगात हिच्या दाटली मस्ती, आणि उतरवतो चार लोकात, आणि भरतो फुकनात पाणी. नाही का?
नाही व, तुम्ही नका भरू बाई.
नाही नाही नाही, बाईचं गाणं आहे आणि बकऱ्याचा आजार आहे.
हा.
पण आता मी काय करतो, लक्ष ठेवा तुम्ही.
काय करता? सांगा.
अरे अंगात हिच्या दाटली मस्ती, अरे अंगात हिच्या दाटली मस्ती, अन उतरवतो चार लोकात, अन दोर बांधून पायाले झोकात, अरे दोर बांधून पायाले झोकात, आणि या फेकतो दारीले भोकात, दोर बांधून पायाले झोकात, फेकतो दारीले भोकात. हो अंगात हिच्या दाटली मस्ती उतरवतो चार लोकात, अंगात हिच्या दाटली मस्ती उतरवतो चार लोकात, आणि दोर बांधून पायाले झोकात, दोर बांधून पायाले झोकात, आणि फेकतो इले मी. जोरात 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 फेकतो इले मी.
अगे माय भोकात म्हणते.
नाही ना, आता कुठे फेकायची इले पोट? आणि भरतो ढुंगणात पाणी. आता कशी राहिली?
बरी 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 काहीच नाही राहिली व, काहीच नाही राहिली.
वा रे वा, दिवस गेला रात्र आली, हे लोक जातील सारे, आणि माल नाही त्यावर तू कायचे बांधशील भारे.
माय भारे
मी एकाएकी कोणाशी नातं जोडत नाही, आपल्याहून कधी विश्वास कोणाचा तोडत नाही.
नाही नाही सोडणार
वयानं जरी लहान आपण दादानं सांगतो,
काय
एक वेळा कधी झालो,
अगे माय नागरावर.
हा एक वेळा कधी झालो नागरावर उभा का नाही तर पुरा चिखला क्लेश सोडत नाही.
हा करा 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 चिकला करा.
आणि हिच्या बांधीमध्ये जेव्हा मला नागर टाका लागन तर मला नागरावर उभं व्हा लागन, कारण की जागा पट्टी आहे, जागा पट्टी आहे.
हा तेव्हा बिलकुल बराबर. बरोबर आहे. हो ना.
आणि जेव्हा मी कोणाच्या परमिशिवाय आपला नागर टाकत नाही, आणि एकदा का मी आपला नागर टाकला तर चिखला क्लेश नांगर वाकत नाही.
नाही. हा करा करा करा.
आणि भरतो ढुंगणात पाणी. शाबाश, वा, आनंद झाला, गदगद झालं, गद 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 गद, वा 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 वा. आणि म्हणून काय म्हणतो,
सांगा.
अरे अंगात हिच्या दाटली मस्ती, अरे अंगात हिच्या दाटली मस्ती, आणि उतरवतो चार लोकात, आणि दोर बांधून पायाले झोकात, अरे दोर बांधून पायाले झोकात, आणि फेकतो दारीले भोकात, दोर बांधून पायाले झोकात, फेकतो दारीले भोकात.
अंगातही जातातली मस्ती उतरवतो चार लोकात, अंगातही जातातली मस्ती उतरवतो चार लोकात. दोर बांधून पायाले झोकात, दोर बांधून पायाले झोकात आणि फेकतो दारीले बांधून पायाले झोकात आणि फेकतो दारीले झोकात. कालच माझा झालाय पगार, कालच माझा झालाय पगार, हो कालच माझा झालाय पगार, झालाय पगार. हो देणार नाही उधार, नाही उधार, हो देणार नाही उधार. गोष्टपत्री झटकन उतरी, गोष्टपत्री झटकन उतरी, अशी कथा मी गाजवली. जेव्हा रात्री या अंटी, जेव्हा रात्री या अंटी, जेव्हा घंटी मी वाजवली, जेव्हा रात्री या अंटीची, तेव्हा घंटी मी वाजवली. जेव्हा रात्री या अंटीची, तेव्हा घंटी मी वाजवली, जेव्हा रात्री या अंटीची, तेव्हा घंटी मी वाजवली. आणि म्हणून म्हणावं असं वाटते बांधवानो, चौव्यावर पंजीची मात आहे, एकट्या पुढं सांगा या दुःखीची काय औकात आहे. चौव्यावर पंजीची मात आहे, एकट्या पुढं सांगा दुःखीची का औकात आहे.
नाही.
असन जरी छक्की हलकी तर त्यांनी हुकुमची साथ आहे.
ना.
आणि या बादशाले खच्ची करण्यामध्ये रंडीचा हात आहे.
हे माय, रंडी?
हा.
कोणती रंडी बा?
गुल्लू आणि बादशाच्या मधात जेव्हा राणी फसते तेव्हा तो खच्ची होते, म्हणजे खच्चर होते, खच्चर.
राणी, हा, हा.
चौरेल खेळणारे लोक आहे. एका बादशाह राणीचा टॉप होते, एका दुःखी तिकीचा लंगड होते, बरोबर आहे. आणि म्हणून आता आहे का ना भरतो ढुंगणात पाणी, तर पाणी मग काय केलं?
हा. हा. सांगा.
अरे कामाला माझा झाला या वेळा, माझा झाला या वेळा, मला रे करायचा खेळा, मला रे करायचा खेळा, हळूहळू हे जमणार नाही, हळूहळू हे जमणार नाही, वेळ होईल वक्ता भोगले. हळूहळू हे जमणार नाही, वेळ होईल व का भोगले.
नाही. होय ना.
आणि मग काय केलं?
काय केलं?
दोन्ही खांद्यावर दोन घेतले.
काय बा, दोन्ही खांद्यावर दोन घेतले, काय घेतले?
ए काय, एक यहाँ पे डाला और एक यहाँ पे डाला.
हाँ. क्या डाला?
और लाइफ हुई, लाइफ पूरी पूरी उलाला उलाला झिंगा लाला.
झिंगालाला.
हाँ, उन्हें क्या गाना है? कौन सा? अरे चुटकी से तूने जो काटी है, चोरी से काटी है, जहाँ वहाँ रूठी हूँ मैं तुझसे रूठी हूँ, मुझे मना लेना ओ जान जहाँ. अरे छेड़े हम तुझको, लड़की तू है बड़ी बुरा. उलाला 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 उलाला, तू है मेरी जानती. चुनाना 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 चुनाना, मैं जवां हो गई. उलाला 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 उलाला, तू है मेरे. ऐसा है, जब दोन खांद्यावर दोन घेतले आणि म्हणून गाणं काय म्हणते?
सांगा बरं.
अरे कामाला माझा झाला या वेळ, कामाला माझा झाला या वेळ, मला रे करायचा खेळ, मला रे करायचा खेळ, मला रे करायचा खेळ, मला रे करायचा खेळ. हळूहळू हे जमणार नाही, ओ हळूहळू हे जमणार नाही, वेळ होईल वक्ता भोगले. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जातले. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली. हो, दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जातले. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जातले. कामाला माझा झाला या भेळ, लवकर मला रे करायचा खेळ, हळूहळू हे जमणार नाही, वेळ होईल काम होतले.
खेळ.
आणि दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जातले.
अव तरी सांगा काय घेतलं दोन खांद्यावर दोन?
सांगतो सांगतो सांगतो, दोन्ही गाण्याचा आधार सांगतो.
हा.
तर राम आणि लक्ष्मण सीतेच्या शोधेसाठी जाते बांधवानो.
हा. हा.
तेव्हा बिचामध्ये भेटते कोण? बजरंगबली ब्राह्मणाच्या रूपामध्ये.
हो हो हो.
तर जसा ब्राह्मणाच्या रूपामधून बजरंगबली प्रगट होते तेव्हा म्हणते लक्ष्मण म्हणते त्या बजरंगबलीला, कामाला माझ्या झाला या वेळ, लवकर मला रे करायचा खेळ.
हा. का? काय म्हणते? हा. खेळ
म्हणजे सीता शोधण्याच्या कामासाठी आम्हाला वेळ झाला म्हणते, लवकर मला खेळ करायचा म्हणते.
हा.
कोणाचा?
कोणाचा?
हनुमान म्हणजे रावणाचा खेळ करायचा आहे म्हणते.
असं
हळूहळू हे जमणार नाही, वेळ होईल व काम होतले.
नाही, हा.
आणि त्या बजरंगबलीनं दोन खांद्यावर दोन घेतले.
काय घेतले बा?
एका खांद्यावर रामाला घेतलं आणि दुसऱ्या खांद्यावर लक्ष्मणाला घेतलं.
हा. असं वय.
जेव्हा दोन खांद्यावर दोन घेतले तर लक्ष्मण सुग्रीवाले सांगे, जेव्हा बजरंगबलीनं दोन खांद्यावर दोन घेतले तेव्हा खूप मजा आली म्हणे जात.
हा. काय? हा.
ह्या माझ्या गाण्याचा आधार अंगात हिच्या दाटली मस्ती उतरवतो चार लोकात, दोर बांधून पायाला झोकात आणि फेकतो दारीले भोकात.
आहे. अगं माय कोणत्या भोकात वा?
तानाजी मालुसरे सर्वांना माहित आहे.
हा.
जेव्हा घोरपड घेऊन त्यांना कोणता कोंढाणा किल्ला सर करायचा असते तेव्हा सुभेदार म्हणते, अंगात हिच्या दाटली मस्ती, या घोरपडीच्या अंगात मस्ती दाटली म्हणते, उतरवतो चार लोकात, हिच्या पायाले दोर बांधतो झोकात आणि फेकतो म्हणते गडाच्या भोकात.
हा. काय म्हणते? घोरपडीच्या
तो सुभेदार त्या तानाजीले म्हणते, मी तुले म्हणत
नाही.
भरतो ढुंगणात पाणी. बकऱ्याच्या नाही का? आणि म्हणून तो समोर सुग्रीव आणि लक्ष्मण यांची चकमक काय असते. लक्ष्मण त्या सुग्रीवाले काय म्हणते, जर लक्षात सुद्धा दोन खांद्यावर दोन घेतले या गाण्यामध्ये आपण काय म्हणणार आहे?
सांगा.
मनाला लई पटले. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, दोन्ही खांद्यावर दोन घेतले, दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जातले. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली. हो कमल माझा झाला या वेळा, हो कमल माझा झाला या वेळा, मला रे करायचा खेळा, मला रे करायचा खेळा. हो हळूहळू हे जमणार नाही, हळूहळू हे जमणार नाही, वेळ होईल होता. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जाते. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जाते. खूप मजा आली. हो, राहुल दादा कावळकर यांच्याकडून 50 रुपये भेट आलेली आहे. मी आणि माझा मंडळ अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दिसता क्षणी हा लहान होता, एकाएकी कसा झाला मोठा.
काय मोठा?
पहिले बजरंगबली लहान होता आणि एका सरी कसा का मोठा झाला म्हणते.
हो
आणि जसा मोठा झाला अर्ध्या मंदी आली हे संधी, हर्ष आनंद मनाला लई पटले आणि दोन खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जाते.
असं हा हो, क्या बात है.
आता विचार आला का जसा बजरंगबली मोठा झाला जाईल कसा हा विचार होता.
कोणता? हा
म्हणजे आम्ही दोघही जण सुग्रीवाले भेटाले कसे जाऊ हा विचार होता.
हा हो
पण सोपं वाटलं खांद्यावर घेता.
असं बाई.
जसं खांद्यावर घेतलं तसं आम्हाला एवढं सोपी वाटलं म्हणते.
हा
हा कोण म्हणते?
कोण?
लक्ष्मण त्या सुग्रीवाला सांगत आहे. काय सांगत आहे लक्ष सुद्धा. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जातले.
खूप मजा आली. हळूहळू हे जमणार नाही, हळूहळू हे जमणार नाही, वेळ होई मोठे. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जाते. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली. आता आधार गाण्याला शेवटच्या कडव्यामध्ये सुग्रीवालाले भेटण्याकारण खांद्यावर घेतले राम लक्ष्मण.
हा. हो ना.
उचलणारा वीर हनुमान.
हा.
ब्रह्माची वाणी सूरजच्या कानी, हर्ष मनाला लई वाटले, दोन्ही खांद्यावर दोन घेतले. शेवटचं कडवं आहे. कपूरचंद मोरता यांच्याकडून कटंगी भालागडावर 21 रुपयाची भेट आलेली आहे. मी आणि माझं मंडळ अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि म्हणून शेवटच्या कडव्यामध्ये काय म्हणणार सर, लक्ष असू द्या. पंच कमिटी सन्मान्य नवयुवक तरुण मित्र मंडळ तिष्टी यांच्याकडून या विचारधारेवरती 50 रुपयाचा भेट आलेला आहे. मी आणि माझं मंडळ अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सन्मान्य आमचे बंधू आकाशदादा बावनकर, उत्कृष्ट शाहीर रुपेशदादा बावनकर यांचे लहान बंधू आकाशदादा बावनकर यांच्याकडे सुद्धा 100 रुपये भेट आलेली आहे. मी आणि माझं मंडळ अत्यंत ऋणी आहे. निंबाजी गवडी हल्ली मुक्काम गोंडी मोहगावले ठेकेदार यांच्याकडून सुद्धा या विचारधारेवरती 100 रुपयाचं भेट आलेला आहे. मी आणि माझं मंडळ अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आता पहा शेवटच्या कडव्यामध्ये काय म्हणणं आहे. हो सुग्रीवाला रे भेटण्या कारण, हो सुग्रीवाला रे भेटण्या कारण, हो खांद्यावर घेतले राम लक्ष्मण, हो खांद्यावर घेतले राम लक्ष्मण, हो उचलणारा वीर हनुमान, उचलणारा वीर हनुमान, त्याच्या काळी बदले. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जाते. दोन्ही खांद्यावर दोन घेतले, खूप मजा आली जाते. खूप मजा आली.
सन्माननीय यूट्यूब चॅनल, आमचे यूट्यूब चॅनल महाराष्ट्र कलाप्रेमी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. रोशन दादा मिलमिले मंडळ, शाहीर साहेब आमचे बंधू, यांच्याकडे 100 रुपये भेट आलेली आहे, पार्टी आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि म्हणून एक छोटंसं अजून एक गीत सादर करतो.